सर, आज अ, सोमनाथ सूर्यवंशी परभणीमध्ये पोलिसांकडनं हत्या झाली, त्या सगळ्या संदर्भात न्याय न्यायदंडाधिकाऱ्यांचा रिपोर्ट समोर आलेला आहे. त्याच्यामध्ये मारहाणीमध्ये सोमनाथ सूर्यवंशी यांचा मृत्यू झाला असं रिपोर्टमधनं माहिती मिळते. परंतु गेल्या हिवाळी अधिवेशनामध्ये नागपुरात नागपूरमध्ये जे झालं त्याच्यामध्ये मुख्यमंत्र्यांनी सभागृहाच्या पटलावरती एक वेगळीच माहिती समोर आणलेली होती.
या सभागृहामध्ये त्यावेळेस एक हिंदी पिक्चर मधला डायलॉग म्हटला होता, क्या गरीबों की जान जान नहीं होती. महाराष्ट्रात हे सत्य व्हायला लागले की खास करून दलित आदिवासी यांच्या जीवनाला काहीही किंमत नाही. संतोष सूर्यवंशी, सोमनाथ सूर्यवंशी, जातीने मला त्याची जात काढायची नाही, पण शोषित दुर्लक्षित अल्पसंख्याक समाजातला हा माणूस, म्हणजे जातीय अल्पसंख्याक समाजातला हा माणूस अत्यंत कष्टाने मेहनत करून कायद्याचं शिक्षण घेत होता. परभणी प्रकरणामध्ये पोलिसांनी त्याला उचलून नेलं आणि नंतर हॉस्पिटलमध्ये मृत घोषित करण्यात आलं. आम्ही सभागृहात विचारत होतो त्याला मारला कोणी? उत्तर आलं श्वासोश्वासाचा त्रास झाला. त्याच्या आईकडे चौकशी केली, आई म्हणाली त्याला त्रासच नव्हता, त्याला आजारच नव्हता. मला त्या आईचा आईचा अभिमान वाटतो की या सरकारने तुटपुंजे दहा लाख रुपये पाठवले. त्याच्या आईने सांगितलं माझं पोरग मला परत करा. आजपर्यंत आम्ही ओरडत आलो, सत्य बोलायलाच कोणी तयार नाही. आणि आज अखेरीस सत्य बाहेर पडलं. इन्स्टिट्यूशनल किलिंग जर महाराष्ट्रात वाढायला लागल्या तर कायदा आणि सुव्यवस्था कशी टिकायची? कुठल्याही राज्याच्या प्रगतीसाठी कायदा आणि सुव्यवस्था ही अत्यंत महत्वाची आणि जबाबदारीची असते आणि त्याची संपूर्ण जबाबदारी सरकारची असते. आज सभागृहात चर्चा होईलच, पण मला महाराष्ट्राला हा प्रश्न विचारायचा आहे की गरिबांच्या जीवाची किंमत आहे की नाही? त्यांना कोठडीत बंद करून मारला त्या सोमनाथला. त्याची आई एकटी बिचारी भांडी घासते, तिला खायला प्यायला काहीही नाही, तिच्या आजूबाजूला समर्थनार्थ कोणी उभा राहिला नाही.
समाजानेही फार काही लढाया लढल्या नाही, पण म्हणून काय न्याय मिळणार नाही. मला वाटतं सोमनाथ सूर्यवंशीला न्याय द्यावा लागेल. आम्ही अपुरे पडतो, आम्ही कमी पडतो ते मान्य करतो मी, पण अशा जर हत्या गोरगरिबांच्या, दलितांच्या, मागासवर्गीयांच्या जेलमध्ये कोंडून व्हायला लागल्या तर बाबासाहेबांचं संविधान काय कामाचं? सरकारला याचं उत्तर द्यावं लागेल आणि समाजाला आणि महाराष्ट्राला पण जागं व्हावं लागेल की आपल्या मनासारखा न्याय मिळवून घेण्यासाठी तुम्हाला पोलिसांचा वापर करता येणार नाही. अक्षय शिंदे नावाच्या मागासवर्गीय पोराने काही गुन्हा केला असेल, तो गुन्हा गंभीर असेल, त्याला कोर्ट सजा देईल, द्यायला हवी, पण म्हणून त्यांनी त्याला गोळ्या मारून टाकणार, त्याला गाडीतच चार गोळ्या मारून ठार मारून टाकणार. कोर्ट सांगतंय एफ आय आर करा, आजही सरकार एफ आय आर करायला तयार. अशी जर व्यवस्था असेल तर महाराष्ट्र कुठे चाललाय हा प्रश्न विचारावा लागेल.
सोमनाथ सूर्यवंशीच्या संदर्भात मुख्यमंत्र्यांनी सभागृहाच्या पटलावरती एक वेगळंच उत्तर दिलेलं होतं.
सर सर सर
आता मात्र समोर संपूर्ण रिपोर्ट मधलं एक वेगळं उत्तर निघतंय, त्यामुळे मुख्यमंत्र्यांच्याच भूमिकेवरती संशय निर्माण होतो.
म्हणजे सरकार सरकार या गोष्टी का लपवतंय? ते सत्य ते समोर आलं पाहिजे ना. सत्य सरकार कुठल्या जाती धर्माचं, सरकार पोलिसांचं नाहीये, सरकार सरकार आहे, सरकार जनतेचं आहे, जनतेने निवडून दिलेलं सरकार आहे. आणि मी अजूनही सांगतो, ज्या दिवशी इन्स्टिट्यूशनल किलिंगला राजश्रय मिळायला सुरुवात होईल त्या दिवशी या संविधानाचा अंत झाला म्हणून समजा.
इतिहास कुठेही बघायला मिळत.
अहो, यांना शिवाजी महाराजांचा इतिहासच पुसायचा आहे. यांना शिवाजी महाराज फक्त हे नौटंकी करण्यासाठी हवे. अहो, इथे अ ब क ड म्हणायचे वांदे, बे एक बे बे दुने चार म्हणायचे वांदे, आणि कसलं सीबीएसई चे नाटक करताय? जे आहे ते पाळा ना, जे आहे ते आपल्या मराठी माणस आहे, मातीची जी ओळख आहे महाराष्ट्र बोर्ड, त्याचं शिक्षण येऊ द्या ना, व्यवस्थित करा ना. त्या त्रेसष्ट हजार शिक्षकांना ऑक्टोबर मध्ये वचन देऊन तुमचा दुसरा टप्प्याचा पगार वाढवू सांगून त्यांच्याकडे मतं घेतली, जी आर काढला. आत्ताच्या बजेटमध्ये रुपयाचं प्रोव्हिजन नाही. किती फसवणार महाराष्ट्राला?
शिक्षकांना फसवायचं, शिक्षणात फसवायचं, फसवा फसवीचेच धंदे करा.
सीबीएसईचा हा जो अभ्यासक्रम आहे हा संपूर्ण भारतभरातली जी सगळी राज्य आहेत त्या सगळ्या राज्यांमध्ये लागू होणार आहे. काही राज्यांनी त्याला विरोध केलाय, महाराष्ट्राने सुद्धा विरोध करावा.
जरूर करावा. तर आमच्या इतिहासाची ओळख त्या पुस्तकांमध्ये नसेल, आमच्या मराठी मातीची भाषा व्यवस्थित टिकणार नसेल तर का म्हणून स्वीकारावा? सगळंच उत्तरेचं आपण घेतलं पाहिजे असं काय हे नाही. वारं काय उत्तरेत आलं तर आपण स्वीकारायलाच पाहिजे अशी काय जबरदस्ती नाही आपल्यावरती.
सर
आणि आतापर्यंत महाराष्ट्र बोर्डाने दैदिप्यमान यश जगभरात म्हणजे मिळाले, जगभरात मिळाले आपल्या पोरांना.
महाराष्ट्रात
आपले मोठे मोठे सायंटिस्ट, फार गावखेड्यातनं आलेले सायंटिस्ट, हे काय कुठे सीबीएसईतनं शिकलेलं नव्हते, ते महाराष्ट्र मराठी बोर्डातच शिकले होते. एवढं कशाला अब्दुल कलाम हे काय कुठल्या सीबीएसईत शिकले नव्हते, ते दक्षिणात्य भागातल्या एका ग्रामीण शाळेत शिकले होते. हुशारी काय तुमच्या बोर्डावर अवलंबून नसते.
महाराष्ट्राला स्वतःचा असा इतिहास आहे. येणाऱ्या अभ्यासक्रमात इतिहासाची मोजणी केले जाईल.
त्याच्यात इतिहास शिकवलाच जात नाही. तुमचा शिवाजी महाराजांचा इतिहास सीबीएसई बोर्डात आहे का विचारा. बेंगॉलमध्ये शिवाजी महाराज शिकवले जातात का तपासा.
सर सर अजित पवारांनी त्यांच्या मंत्र्यांना तंबी दिली आहे की कुठल्याही प्रकरणामध्ये अडकू नका, नाही तर तुमचं मंत्रीपद जाईल.
चांगली तंबी आहे. नर्सिंग कॉलेजचा व्यवहार झालाय. महाराष्ट्रामध्ये पाचशे नर्सिंग कॉलेज देण्यात आलेले आहेत. एक एक नर्सिंग कॉलेजचा भाव पन्नास लाख ते एक एक कोटी रुपये घेतला गेला आहे. नर्सिंग कॉलेजच्या जे अटी शर्ती नियम होते ते बाजूला सारून हे सगळे उद्योग करण्यात आलेले आहेत. त्याच्यात कोणाचा हात आहे, हे कोणी केलं आहे, हे जर अजितदादांनी शोधावं. कोणाला कोणाला परमिशन मिळावं हे जाहीर करावं आणि हा मंत्री कोण आहे त्याचंही नाव नाव जाहीर करावं.
मालेगाव केसमध्ये
मला मंत्री माहित नाही कोण, मी पण तपासतोय, पण हा आरोप गंभीर आहे ना. एक एक कोटी एक एक नर्सिंग कॉलेजला घेऊन दिलेलं आहे. काय काय नर्सिंग कॉलेजचे कॉलेजचे बिल्डिंग असायला पाहिजे, ते एक एक खोलीत दिलेत नर्सिंग कॉलेज, एक एक खोलीत. आणि हा महामानव हा याच्यात एक्सपर्ट आहे. हा प्रचंड मोठा घोटाळा आहे, प्रचंड मोठा घोटाळा, जाहीर आरोप करतोय. पन्नास लाख ते एक कोटी या भावानी नर्सिंग कॉलेज विकण्यात आलेले आहेत.
तर आणखी मालेगाव केसमध्ये परमबीर सिंग यांनी जेव्हा तो तपास करत होते तेव्हा त्यांनी मोहन भागवत यांची सुद्धा चौकशी केली गेली पाहिजे, त्यांना चौकशीसाठी उभं केलं गेलं पाहिजे असे आदेश जे आहेत ते एका ज्युनियर अधिकाऱ्याला दिले असल्याची माहिती आता तपासात.
अजून ती काय माझ्या कानावर किंवा मी काय वाचले नाही, त्याच्यावर बोलणं मला काही.
सर, विधिमंडळामध्ये ते मंत्र्यांची दालन खूप चकाचक पाहायला मिळतात, मात्र जी ग्रंथ संपदा आहे ती बाहेर अशी उघड्यावरती ठेवलेली पाहायला मिळते. दुर्मिळ ग्रंथ भाषण.
अहो, ग्रंथांचा काय उपयोग आहे का? वाचनाने काय बुद्धीमध्ये फरक पडतो काय? आपली बुद्धी जन्मजात आलेली असते, त्याचाच वापर करायचा असतो. ते पुस्तकं बिस्तकं वाचायची नसतात तो. जर पुस्तकं वाचली असती तर संभाजी महाराजांचा इतिहास आम्हाला समजला असता. आम्ही हे सांगितलं नसतं की छावा बघितल्यानंतर आम्हाला संभाजी महाराज समजले.